सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचं मंचावर सन्मान होत आहे.
महापालिकेच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण अभ्यासिकेच्या लोकार्पण सोहळ्यात काँग्रेस कार्यकर्ते आणि अशोक चव्हाण समर्थक आमने सामने आले होते. माजी गृहमंत्री कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त महापालिकेच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण अभ्यासिकेचे लोकार्पण आयोजित करण्यात आले होते. मात्र या कार्यक्रमाला काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींना डावलल्याने काँग्रेसने विरोध केला होता. याबाबत खासदार वसंतराव चव्हाण यांनी लेखी तक्रारही दिली होती. नंतर महापालिकेने निमंत्रण पत्रिका बदलून सर्व लोकप्रतिनिधींची नावे छापली. खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण होत असताना मात्र तिथे उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. तेव्हा अशोक चव्हाण यांच्या समर्थकांनी देखील घोषणाबाजी केली. दरम्यान महापालिका प्रशासनाने शिष्टाचार पाळला नाही असा आरोप करत काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांनी कार्यक्रमावर नंतर बहिष्कार घातला.
अभ्यासिकेचं अतिशय सुंदर काम झालेलं आहे. महानगरपालिकेच्या अभ्यासिका अतिशय सुंदर बांधलेली आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना तो निधी देण्यात आलेला होता आणि म्हणून त्या अभ्यासिकेला अभ्यासिकेचे काम अतिशय सुंदर, वातानुकूलित आणि सामान्य लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असं ठरेल.
सर, वसंत चव्हाण यांनी बहिष्कार घोषणाबाजी केली, वसंत चव्हाणांनी कार्यक्रमावर बहिष्कार टाकला.
मला माहीत नाही, मला काहीच माहीत नाही.
पण अशा पद्धतीने
ते आले होते हेही मला माहीत नाही आणि बहिष्कार टाकला हेही मला माहीत नाही.
शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे आदर्श, शंकरराव चव्हाण साहेब महाराष्ट्राचे आदर्श आहेत आणि त्यांच्या अभ्यासिकेच्या नावानं होत असेल तर अशा पद्धतीने अशोभनीय वाटत
हो हो, त्या त्यांना विचार, त्यांना विचारा, मला विचार, विचारा ना, मला फायदा काय, त्यांना विचारलं पाहिजे ना.
घोषणाबाजी पण केले ते.
चांगली गोष्ट, आगे बढो म्हणलं ना, आगे बढो त्यावर काय आहे.
हा कार्यक्रम महानगरपालिकेचा आहे. महा महानगरपालिकेच्या शासकीय पैशातून या ठिकाणी या हे वाचनालय या ठिकाणी बांधलेलं आहे. आज ह्या उद्घाटनाची कार्यक्रम पत्रिका बघितल्यानंतर या ठिकाणी काही लोकांनी या ठिकाणी लोकप्रतिनिधींना डावलण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात काल आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आणि कमिशनर साहेबांना निवेदन दिलं. त्यानंतर त्यांनी आज पत्रिका सुधारून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीची नावं टाकली. मागच्या कार्यक्रमामध्ये खासदार साहेबांचं त्या ठिकाणी नाव नव्हतं, माझं स्वतःचं आणि इतर पदे पदाधिकाऱ्यांचंही नव्हतं.
या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकनेते,
आज पत्रिका सुधारल्यानंतर ह्या कार्यक्रमाला आम्हाला निमंत्रित करण्यात आलं.
राज्याचे माजी मुख्यमंत्री, मराठवाड्याचे भूमिपुत्र आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचा सरदाई सत्कार सन्मान या ठिकाणी होतोय.
खरं म्हणजे आज ह्या इमारतीचं उद्घाटन झालं, पण या ठिकाणी जे स्टेज केलेलं आहे स्वतः त्यांनी स्टेज केलेले, नगरपालिकेचं स्टेज नाही.
यानंतर सन्माननीय खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेबांचा सन्मान करण्याची विनंती मी किशोर स्वामी साहेबांना करतोय, माजी सभापती.
आणि त्या नगर स्टेजवर सन्माननीय जे पत्रिकेत नावं आहेत त्यांची नावं नाहीत न फोटो नाहीत, आणि त्या बॅनरवर इतर पदाधिकाऱ्यांची नावे आहेत. म्हणून हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही या बहिष्कार टाकलेला आहे आणि येथून जातो.
सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, सामान्य कुटुंबातील मुलांना उत्तम सोय व्हावी यासाठी शंभर मुलींची शंभर
काँग्रेस पक्षाच्या
कोणशिलेवर बी नाव नाहीये, कोणशिलेवर
हां,
अभ्यासिका आज लोकार्पित होते.
कोणशिलेवर बी तुमचं नाव नाहीये तरी
कोणशिला नाही ना, नाही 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 त्या
हां, पण राजकीय दबावामुळे त्यांनी महापालिका असा केला आरोप आहे का?
हो, बिलकुल राजकीय दबावच आहे ना.
कोणाच्या सांगण्यावरून अंदाज?
आता कमिशनर असतील, बाकी त्यांचे प्रशासनाचे अधिकारी असतील.
यानंतर नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय बालाजी
तुम्ही तक्रार करणार का मग?
तक्रार तर मी केली, आणखी नाही करणार.
कल्याणकर साहेब यांचा सन्मान करण्याची विनंती मी दयानंद वाघमारे साहेब.
नगरपालिका प्रशासनाचा जाहीर निषेध.
सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचा मंचावर सन्मान होत आहे. मी सर्वांना विनंती करतोय, आपण जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. महाराष्ट्रातील लोकनेते.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.